ज्ञानाचा पिसारा आला पाहिजे हा माझा मुद्दा पुन्हा मी मांडतो. मला एक तुम्ही सांगा, ज्या दिवशी महात्मा गांधींनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये ते इंटर झाले तेव्हा पूर्ण समाज त्यांच्या मागे होता का? असू शकत नाही. तर तेच तर नवीन होते, ते आफ्रिकेतून आले, ते एकटे होते. मग त्यांच्या मागे अगणित लोक आले, स्वातंत्र्य लढा मोठा झाला, देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र होताना महात्मा गांधी पूर्वीसारखे एकटे होते का? नाही. जेव्हा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा कार्य सुरू केलं तेव्हा ते एकटे होते का? नाही. त्यांची फक्त फॅमिली म्हणजे ज्योतिबांच्या कुटुंबाने कार्य सुरू केलं. तेव्हा तुम्हाला असं वाटतं का की पूर्ण समाजाने त्यांना डोक्यावर घेतलं? अरे मग घेतलं असतं तर मग ती परिस्थितीच आली नसती. म्हणजे ज्योतिबांनी ज्यांच्यात प्रगती केली ते ज्योतिबांच्या मागे एका क्षणात आले का? येऊ शकत नाही. आंबेडकरांच्या मागे एका क्षणात दलित आले का? येऊ शकत नाही. आणि त्याच्यासाठी त्यांना जीवनभर झटावं लागलं. कोणतेही काम फुकट नाही होत, झटावं लागतं. शिवाजी एका दिवसात त्यांनी साम्राज्य उभं केलं का? नाही. मग याचा लहानसा अर्थ असा आहे की कोणतेही काम सुरुवात एका व्यक्तीकडनं होते, मग त्यांचं कुटुंब इन्व्हॉल्व होतं, मग त्यांचे आजूबाजूचं जग इन्व्हॉल्व होतं आणि त्याचा विकास पावतो. आणि हा विकास जर पावला नाही तर तो फोर्स संपून जातो. म्हणजे जगातला प्रत्येक आंदोलन आणि चळवळ यशस्वी होतं का? नाही. बाळासाहेब आंबेडकर त्यांचं कार्य आणि दुसऱ्या महायुद्धाच्या कालखंडानंतर ती संपली. त्यामुळे कम्युनिस्ट पार्टी भारतातली नाही, जगातली, ही दुसऱ्या महायुद्धानंतर संपली. याचं कारण औद्योगिक क्रांतीचं युग जगातलं संपलं. मग आज जगात औद्योगिक क्रांतीची लाट आहे का? याचं उत्तर आहे नाही. मग आज जगात कशाची लाट आहे? तर माहिती तंत्रज्ञान सभ्यतेची, ज्याला भारतीय भाषेमध्ये आपण ज्ञानयुग म्हणू. तर ही ज्ञानयुगाची लाट आहे. तर कम्युनिस्ट फोर्स जगातला, भारतातला नाही, हा औद्योगिक सभ्यतेचा असल्यामुळे तो संपला. म्हणजे आज टाईपरायटर म्युझियममध्ये गेलाय, टाईपरायटरची जागा कॉम्प्युटरनी घेतली, तर यात नाविन्य काहीच नाही.
टाईपरायटर हे औद्योगिक सभ्यतेचं उत्पादन होतं, ते संपलं. जसं डायनोसॉर पूर्वी संपले, कम्युनिस्ट पार्टी जगातली संपली. आणि चायनातली जी कम्युनिस्ट पार्टी आहे ती कम्युनिस्ट नावाला आहे, ती इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा फोर्स आहे. हा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे 1925ला भारतात कम्युनिस्ट पार्टीचाही जन्म आहे आणि संघाचाही जन्म आहे. तर कम्युनिस्ट पार्टी संपली, ॲक्च्युली तसं संपत नसते, कालबाह्य होते. जसं टाईपरायटर कालबाह्य झालं, कॉम्प्युटर आणि कॉम्प्युटरसुद्धा आता स्मार्टफोनपर्यंत डेव्हलपमेंट झालं आहे. त्यामुळे संघाची जी डेव्हलपमेंट आहे, तर संघ हा औद्योगिक क्रांतीचं प्रॉडक्ट नाही आहे. संघ हे तत्त्वज्ञानाचं, फिलॉसॉफीचं एक प्रॉडक्ट आहे. हा आध्यात्मिक साम्राज्यवाद आहे. हा माझा मुद्दा लक्षात घ्या. आता बुद्ध इसवी सन पूर्वी 500 वर्षापूर्वी झाले. महावीर बुद्ध हे 500 2500 वर्षापूर्वी झाले. पण ह्या वर्षामध्ये 1925 ते 1940 एक शाखा पहिले प्रारंभ केली संघाची आणि 700 शाखा केल्या. गुरुजी गोळवलकरांनी 1940 ते 1972 33 वर्ष 700 शाखांच्या 7000 शाखा केल्या. आणि मग बाळासाहेब देवरस नंतरचे सरसंघचालक, त्यांनी पुढच्या 22 वर्षामध्ये 7000च्या 70,000 शाखा केल्या आणि आता 100 वर्ष पूर्ण होतात आहे. आज संघाच्या 1 लाखाहून अधिक शाखा आहे. तर पहिले म्हणजे हा जो विस्तार आहे, हा विस्तार मॅनेजमेंट टेक्निकचा आहे. त्यामुळे एक शाखेतून 1 लाख शाखा आणि 100 वर्षात ही अचिव्हमेंट. हे शब्द सर्व इंद्र या शब्दापासून तयार झाले. हे उच्चाराने बदलले. म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, मुळात इंद्र शब्द आहे. इंद्रापासून इंडस, इंदू, इंदूला सिंधू, सिंधूला स उच्चार करता येत नाही हिंदू. हे जे विविध शब्द आहे हे मुळात इंद्र शब्दापासून तयार झाले. दुसरा महत्त्वाचा मुद्दा भारत. तर भारत म्हणजे भरत शब्दापासून झाला आहे. भरत म्हणजे यज्ञ, अग्नी. तर भारत हा इक्ष्वाकू राजाचा मुलगा.
बरोबर.
इक्ष्वाकू राजाला दोन मुलं होती, बाहुबली आणि भारत.
हो. हो, हो. हो.
तर या देशाला भारत जे नाव पडलं ते इक्ष्वाकूच्या मुलापासून.
हो. बरोबर.
एक जे अनेक लोक विसरून जातात अभ्यास न केल्यामुळे, राम इक्ष्वाकू वंशातला आहे, बुद्ध महावीर हे कोणत्या वंशातले आहे?
हो. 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 हो.
अभ्यास करणाऱ्याला माहिती आहे की हे इक्ष्वाकू राजे.
बरोबर. हो.
रामाची, परशुरामाची, कृष्णाची, बुद्धाची ही परंपरा एकच आहे. या परंपरा, आता मला तुम्ही सांगा, रामानंतर राम असतो का रामानंतर कृष्ण असतो? कृष्ण असतो. आपल्याकडे कंटिन्युटी नसते, नवीन रिफॉर्म असतात, क्रांती असते. मग कृष्णानंतर बुद्ध आले, हा रिफॉर्म आहे, हा उत्क्रांतीचा क्रम आहे. मग बुद्धानंतर कायम पुन्हा बुद्ध बुद्धच होतील का? नाही. आज बुद्धांच्या वेळेला कॉम्प्युटर होतं का? नाही. बुद्धांच्या वेळेला सॅटेलाइट टेक्नॉलॉजी होती का? नाही. आर्यभटच्या वेळेला सॅटेलाइट होते का? पण आजचा बुद्धाला मानणारा, रामाला मानणारा, महावीरांना मानणारा, आजच्या भारताला विवेकानंदांना, आंबेडकरांना, फुलेंना मानणारा, या महान पुरुषांना मानणारा तो बिना कॉम्प्युटर राहील का? तो बिना सॅटेलाइट राहील का? त्यामुळे ही उत्क्रांती आहे, ही प्रगती आहे. या प्रगतीला, उत्क्रांतीला आपण प्रगती अँगलनी बघितलं पाहिजे. म्हणजे तुम्ही लहानपणी तुमची जी उंची आणि वजन होतं, आज तेवढंच राहिलं तर तुम्हाला खुज म्हटलं जाईल. म्हणजे तुम्ही लहानपणी तुमची उंची वजन आज कसं राहील? त्यामुळे ही प्रगती आहे. आणि ही प्रगती असल्यामुळे कालचे दोष होते का? होते, आम्ही दूर केले. पण आम्ही आमचे दोष आम्ही नाही दूर करायचे, मग कोणी करायचे? आता बरं, आज आमच्यात दोष आहेत का नाही आहे? आहे. आज आमच्यात विषमता आहे. आज आमच्यामध्ये समृद्धी खालच्या एजंडा आणायचा का? नाही. आमचे दोष आम्हालाच दूर केले पाहिजे. 25 कोटी गरीब गेल्या 11 वर्षामध्ये गरिबीतून बाहेर आले. या 11 वर्षात मोदींचं राज्य होतं. मोदी या व्यक्तीचं नाही आहे, समाजाचं ते नाव असतं. तर 25 कोटी लोक गरिबीमधनं बाहेर गेले, पण आजही समता, समरसता 100% आली का? नाही. जो म्हणेल आली तो खोटारडा आहे. तर आजचे दोष आहे म्हणजे इसवी सन 2025चे का 100 वर्षात आम्ही जागच्या जागी कसे राहू? आम्ही काही डबकं नाही आहे, आम्ही नदीचा प्रवाह आहे. तर आम्ही 2047ला आमचा विकसित देश राहील. मग 2047ला विकसित राहील तर 2097ला 47चीच कॉपी राहील का? नाही. तर आमचा तरुण, आम्ही भारतीय, आम्ही बरं, अजून एक गंमत आहे, बुद्धाचे विचार फक्त भारतीयांसाठी होते का?
जगासाठी होती म्हणून ते जगात पसरले. ते तलवारीने पसरवले का? नाही, विचार श्रेष्ठत्वाने पसरले. आज बुद्ध पाहिजे का युद्ध पाहिजे हे मोदी जगभर विचारतात. हे चूक आहे का? मुळीच चूक नाही. आज देशाला नाही, जगाला युद्ध पाहिजे का बुद्ध पाहिजे? सिंपल आहे. आम्हाला अहिंसा पाहिजे, आम्हाला शांती पाहिजे. आम्हाला नाही, जगाला, मानवाला. पण नुसती मानवाला शांती पाहिजे का? नाही. म्हणजे आम्ही पशूंवर अत्याचार करत राहू का? वैचारिक मुद्दा उपस्थित केलाय. एक आपण एका बीपासून रोपटं तयार होतं, मग झाड तयार होतं, त्याचा महावृक्ष होतो. तर ज्यांनी बी बघितलंय तर तो म्हणेल की या महावृक्षामध्ये बी तर दिसतच नाही. ज्यांनी खोड बघितलंय, सुरुवातीचं रोपटं बघितलंय, मग खोड बघितलंय, तो म्हणेल बुवा हे तर जो मुद्दा खोड आहे हा तर दिसतच नाही. आता तर इथे ब्रँचेस आल्या आहे, शाखा आल्या आहे, त्याला पानं फुटली आहे, फळं फुलं आली आहे. तर फळं फुलं आल्यानंतर जो तो म्हणेल की बुवा झाड बदललं, तर झाड बदललं हा शब्दप्रयोग करेक्ट आहे, पण झाडाचा विकास झाला हा शब्दप्रयोग सायंटिफिक आहे. म्हणजे एका बीपासून महावृक्ष विकसित होतो, ग्रोथ होतो. आणि मी पहिलेच सांगितलं की संघ हा मॅनेजमेंटचा फोर्स आहे. त्यामुळे जन्माच्या वेळेला जसा संघ होता ती तेव्हाची गरज होती. जसं 39 साली, ॲक्च्युली 37 साली एक राष्ट्रमीमांसा नावाचं बाबाराव सावरकरांचं मराठी पुस्तक होतं. गुरुजी गोळवलकरांनी, ज्यांची जयंती साजरी होते, त्यांनी त्याचं इंग्रजी भाषांतर केलं. ते वी नावानी जगभर उपलब्ध आहे. आता अनेक लोक त्या वी पुस्तकाला गोळवलकरांना लेखक समजतात. तर आपण काँग्रेसनी आंबेडकरांना पाडलं असं वाक्य उच्चारतो. स्वातंत्र्य लढ्यातली जी काँग्रेस आहे ती काँग्रेस ब्रिटिश साम्राज्यवादाच्या विरोधातली शक्ती आहे. ती काँग्रेस आज नाही. महात्मा गांधींनी 30 जानेवारी 1948च्या एक दिवस आधी काँग्रेस विसर्जित केली याचा रेकॉर्ड उपलब्ध आहे. म्हणजे महात्मा गांधींच्या हत्येच्या आधीची जी काँग्रेस आहे ती स्वातंत्र्य लढ्याची काँग्रेस आहे. महात्मा गांधींच्या हत्येनंतर ती जी काँग्रेस आहे ती काँग्रेस नाही आहे, ती नेहरू गांधी राजघराणं, सत्ता पिपासू घराणं, त्यांची बटीक संघटना आहे. त्यामुळे आंबेडकरांना कोणी हरवलं? काँग्रेसनी. कोणी हरवलं? काँग्रेसनी नाही.
नेहरू गांधी नियंत्रित साम्राज्यवादी शक्ती. त्यामुळे मग बाळासाहेब आंबेडकरांचे इलेक्शन इन्चार्ज दत्तोपंत ठेंगडी होते, ज्यांनी नंतर भारतीय मजदूर संघ निर्माण केला, जे RSSचे स्वयंसेवक होते. त्यामुळे आज बाबासाहेबांची जी 5 तीर्थक्षेत्र आहेत, लंडनपासून भारतामध्ये, मध्य प्रदेशापासून मुंबईमध्ये, ही कोणी निर्माण केली हो? ही संघ स्वयंसेवकांनी निर्माण केलेली आहे, ही RSSनी केलेली आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांना प्रातस्मरणीय व्यक्तिमत्व म्हणून संघाच्या एकात्मता स्तोत्रामध्ये गांधींना, आंबेडकरांना गौरवलं जातं. याचं कारण ते महापुरुष आहे, यात राजकारण नाही आहे. एक मुद्दा लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकरांनी ख्रिश्चॅनिटी, इस्लाम आणि कम्युनिझमपासून दलित वर्गाला वाचवलं. त्यांनी बुद्ध विचारांचा पुनर्जीवित केलं. मग बाळासाहेब आंबेडकर तर या महान आध्यात्मिक प्रवाहाचे प्रतिनिधी. मग त्या आंबेडकरांना या प्राचीन अध्यात्माच्या सपोर्टरनी डोक्यावर घेण्यामध्ये राजकारण आहे का नैसर्गिक नियम आहे? नैसर्गिक नियम आहे. त्यामुळे तेव्हा राजकीय पक्ष होते, फॅक्ट आहे, आजही आहे, राजकीय पक्ष असतीलच लोकशाहीमध्ये, पण महापुरुष महापुरुष असतो. आता सरदार पटेल काँग्रेसचे म्हणायचे का? गांधी काँग्रेसचे म्हणायचे का? ते काँग्रेस नावाच्या त्यावेळच्या संघटनेत होते, पण ही राष्ट्रपुरुष मंडळी आहे. आता नरेंद्र मोदी 11 वर्षापासून जे काय करतात आहे, तर हे काय BJPचं काम आहे का? राष्ट्राचं काम आहे. आज संघ जे काय करतोय, तर संघ म्हणजे दत्तोपंत ठेंगडी यांच्यापासून संघ आपल्याला दूर कसा करता येईल? नरेंद्र मोदी यांच्यापासून आपल्याला संघाला दूर कसं करता येईल? आणि संघ स्वयंसेवक शिवाजींना मानतात, फुलेंना मानतात, आंबेडकरांना मानतात, राणा प्रतापांना मानतात, ते गुरु गोविंद सिंगांना मानतात. तर यांना आपण एक पंजाबी आहे, एक बुद्ध आहे, एक शेड्यूल कास्ट आहे, एक OBC आहे, असं या महापुरुषांना आपण चौकडीत बांधणार का? मग त्यांना महापुरुष कशाला म्हणायचं? ते महापुरुष आहे, ते मानवतेचे महान नेते. त्यामुळे एक मुद्दा लक्षात घ्या की या 100 वर्षाच्या वाटचालीमध्ये ज्ञानसूर्य आंबेडकरांना न्याय देणं, त्यांच्या राज्यघटनेला पूर्वी मनुस्मृती हिंदूंचा धर्मग्रंथ होती हे लपवणं खोटारडेपणा आहे, पण तिचं निर्माल्य झालंय.
ये बर्तन लगातार 4 तक एक
निर्माल्य झालं याचा अर्थ ते नदीत शिरवलं गेलंय. मग आजचा धर्मग्रंथ, आजची स्मृती भारतीय राज्यघटना आहे. आणि एक गंमत आहे, या भारतीय राज्यघटनेला जे मानतात त्यांना ज्यांनी ही राज्यघटना इमर्जन्सी आणून तुडवली ते त्यांना घटना विरोधक म्हणतात.